अहो, आज काय?
आज अ, शुक्रवार आहे.
आज रोज डे, मला ना गुलाब पाहिजे.
इथं मला जुलाब लागले तर तुला कुठं गुलाबाचं पडलं का? गुलाब देण्यापेक्षा आज जुलाबाची गोळी दे, प्रेम तरी वाढल. कसला आला रोज दे काय, उठ इथून.
होय अलिशा, फेब्रुवारी महिन्यात एवढं काय असतंय जे लोक तिची आतुरतेने वाट बघतात?
तुला गर्लफ्रेंड आहे का?
नाही.
मग महाशिवरात्र आहे, खिचडी खा.
आज मी एवढे मेकअप का केलाय माहितीये का? आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवस हाय, पण कुणी सुद्धा मला भावपूर्व श्रद्धांजली दिली नाही. वाढदिवसाला काय म्हणत असते? कसलं केलंच नाही.
तुमचं नाव काय आहे?
गीता.
किती शिक्षण झालं?
झालंय कामापुरतं.
तुम्हाला फिरायला आवडते का?
हो, मला फिरायला खूप आवडते.
बरं, तुमचं आवडतं स्थळ कोणतं?
स्थळाविषयी तर विचारूच नका. जे मला आवडते ते माझ्या घरच्यांना आवडत नाही, जे माझ्या घरच्यांना आवडते ते मला आवडत नाही, आणि जे आमच्या दोघांना आवडते ते तर पोराकडचे नाही म्हणतात.
मी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ते अचीव केलंय जे अचीव करायला लोकांना साठ वर्ष लागतात. जसं की कंबरदुखी, डोकेदुखी, मानेचा त्रास, गुडघेदुखी, हेअरफॉल.
हो, मला एक गोष्ट नाही समजत. आपले लेकरं रडले तर आपलं मन दुखते आणि दुसऱ्याचे लेकरं रडले तर डोकं काऊन दुखत असन?
हो यार, माझ्यासोबत तसंच होते. तू रडत असली तर माया खूप डोकं दुखते आणि दुसऱ्याच्या बाहेर रडत असले तर माया लय मन दुखते हो.
लग्न झालेल्या सगळ्या बायकांना सूचित करण्यात येते की येत्या पंधरा फेब्रुवारी पर्यंत आपापल्या नवऱ्याकडे लक्ष ठेवा, अन्यथा नजर हटी तो सौतनपट्टी.
हे बघा महिलांनो, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात म्हणून तुम्हाला सांगते, व्हॅलेंटाईन डे जवळ येत आहे. जर त्या दिवशी तुमच्या नवऱ्याने तुम्हाला गजरा दिला तर जास्त खुश होऊ नका, ही ही करत त्याला बघू नका. त्या गजऱ्यासोबत घेतलेलं गुलाब कुठे गेला याचा तुम्ही शोध लावा. तुमचा नवरा तुम्हाला देतो गजरा, पण त्याच्या खरे आहेत कुठं नजरा याचा तुम्ही जरा शोध लावा. त्यांच्या कामाच्या ठिकाणी एक अर्धा तास अगोदरच जाऊन थांबा, <laughs> सरप्राईज द्या. पण गुलाब कुठं जातं याचा तुम्ही शोध लावा. आता म्हणू नका आमच्या संसारात आग लावते, हे करते, ते करते, अमकन तमकन, अशी जर काही कमेंट केली ना, ती कमेंट तुमच्या बायकोला पास करण्यात येईल. व्हॅलेंटाईन डे मग तुम्ही वैयक्तिकरित्या साजरा करा. Thank you.
पैसे बघून सोबत राहणारी नाही, परिस्थिती बघून साथ देणारी पाहिजे. ओ, मी अशीच आहे ना?
वा ग वा, तुझा आई बाप बघायला आलता तवा दहा एकर शेत पाहिजे, हं? नोकरी पाहिजे, मोठं घर पाहिजे, ही समज बघितल्यावर दिलंय तुला इथं. मोठं भाडं हित ना तू बायकोचं ऐकून लागलाय मांडूल व्हायला घेत.
हे बघ काय लिहिलं.
काय लिहिलंय?
जर्मनीमध्ये एकानं रिसर्च केलंय.
काय रिसर्च केलंय?
बायका जितक्या जास्त वेळ झोपतील तितके कमी चान्स आहेत brain stroke, B P, sugar, heart attack येण्याचे पुरुषांना.
कैसे मनाऊं मैं चॉकलेट डे? मेरा वाला तो गुटखा खाता है.
तू मला व्हॅलेंटाईन डे ला काय गिफ्ट घेणार आहेस?
मी तुला व्हॅलेंटाईन डेला सोन्याची रिंग गिफ्ट देणार आहे.
अय्या, खरंच?
होय. तू मला काय गिफ्ट देणार आहेस?
ए बाबा, व्हॅलेंटाईन डे दिवशी आमचे आजोबा वारले होते. तसलं व्हॅलेंटाईन डे फॅलेंटाईन डे साजरा करत नाही आम्ही. आणि मला एक तोळ्याची सोन्याची रिंग पाहिजे.
माझा नवरा मला कधीच कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नाही. फक्त देऊ, करू, बघू, देतो असंच प्रेमाने बोलत असतो. तुम्ही पण असंच बोलता का?
ऐ, इकडे. आता मी जसं बोलणार तू मागं मागं बोला माझ्या.
अच्छा.
हात जोड.
ठीक है.
आम्ही नवरा बायको
आम्ही नवरा बायको
नेहमी चांगलं बोलणार,
नेहमी चांगलं बोलणार,
नेहमी चांगलं वागणार,
नेहमी चांगलं वागणार
आणि कधीच भांडण नाही करणार.
रोज करणार.
कधीच भांडण नाही करणार.
हमेशा करणार.
भांडण नाही करणार कधीच.
थोडं थोडं करणार.
आम्ही नवरा बायको
आम्ही नवरा बायको
भांडण नाही करणार.
रोज भांडण करणार.
पागल.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.